नमस्कार, मी सीमा, लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनल मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुम्ही माझा पहिल्या भागातला अनुभव ऐकलाच असेल. मी कसल्या प्रकारे मूर्खपणा करत होते, कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईवर कसा दोष लावत होते. पुढे माझ्यासोबत तिसऱ्या वर्षी काय झाले ते आता मी सांगणार आहे. जे मला माहिती होते, माझ्या घरी माझी मम्मी जाण्याच्या अगोदरपासून महालक्ष्मी आई बसत होती. ती माझ्या नवसाची महालक्ष्मी आई होती. ती माझ्या घरी कशी आली आहे त्याचा व्हिडिओ मी सुरुवातीलाच टाकलेले आहे. आणि हा जो खेळ माझ्या घरी होत होता, माझी मम्मी गेल्यानंतर काही वर्षांनी चालू झालेला होता. चला तर मग पुढे काय झाले ते मी सांगते. आता तसेच झाले. महालक्ष्मी आई बसण्याच्या पंधरा वीस दिवस अगोदरच माझ्या मिस्टरांची तब्येत खराब झाली. ह्या वेळेस माझ्या मिस्टरांची तब्येत जास्त खराब झाली. कुणी सांगितले दवाखाना करा, कुणी बोलले की बाहेरचे बघा, तर कुणी काही वेगळे सांगितले. मला माहिती होते याच्यावर औषध कोणते आहे, परंतु तरीसुद्धा मी त्यांच्यासाठी काही करत नव्हते. मला माहिती होते दवाखान्यात ते बरे होणार नव्हते किंवा बाहेरचे बघितले तरी ते बरे होणार नव्हते. कोणत्याही देवी देवतेकडे नेले तरी ते बरे होणार नव्हते. परंतु दुसऱ्याने सांगितले म्हणून करून बघितले, त्याचा काहीही फायदा झालेला नव्हता. त्यांची तब्येत आता जास्त खराब झालेली होती. मला माहिती होते कोणतेही डॉक्टर, कोणतेही देवी देवता त्यांना वाचवू शकणार नाही. त्यांना फक्त वाचवेल ती एकच शक्ती महालक्ष्मी आई. मला माझ्या मिस्टरांना वाचवायचे होते. तेव्हा मी माझी हार मानून आईच्या फोटोसमोर बसून रडण्यास सुरुवात केली आणि आईला प्रार्थना करत बसली. माझे रडणे थांबतच नव्हते. पुढे काय होणार आहे हे मला माहिती होते. ते मला होऊ द्यायचे नव्हते. माझे दोन छोटे मुले होते. माझ्या मिस्टराशिवाय आता आधार कुणाचाही नव्हता. मम्मी तर अगोदरच गेली होती. तेव्हा रडता रडता माझ्या तोंडातून एक शब्द निघाले, मी तुझ्या दर्शनासाठी येते व त्यांना तू बरे कर. ते अचानकपणे शब्द निघाले. ते मला बोलायचे नव्हते, परंतु रडता रडता ते कसे शब्द निघाले माहिती नाही. मला तिच्याकडे जायचे नव्हते. महालक्ष्मी आईच्या दर्शनाला जातानीच माझ्या मम्मीला अटॅक आलेला होता.
तो राग माझ्या मनात होता. म्हणून मी ठरवले होते तिच्याकडे कधीही जायचे नाही. ती मला बोलवीत आहे हे मला माहिती होते, परंतु तरीसुद्धा मी तिच्याकडे जात नव्हते. माझी जिद्द मी घेऊन बसलेली होती. घरात जे होत आहे ते बघत होते. त्यानंतर मी ठरवले आईला बसवण्याचा कार्यक्रमाला की कोल्हापूरला जायचे आणि आईचे दर्शन घ्यायचे. जी चूक मी करत होती त्यासाठी मला माफ करण्यासाठी तिला विनंती करायची. आई आईच असते. तिचे मुलं कितीही वाईट आणि मूर्ख असले तरी सुद्धा आई ही प्रेमाने मुलांना जवळ घेते. तसेच माझ्यासोबत झालेले होते आणि मला माहिती होते माझी महालक्ष्मी आई मला माफ करेल, माझे मिस्टर पूर्णपणे बरे होईल. माझ्या मिस्टराने जे औषध घेतले होते ते मी पूर्णपणे बंद केले होते आणि कुणालाही न सांगताना त्यांना घेऊन मी आईच्या दर्शनासाठी गेले. कारण कुणाला जर मी सांगितले असते तर मी त्यांना आईच्या दर्शनासाठी नेत आहे, त्यांनी मला म्हटले असते एवढे दवाखाने सोडून देवीच्या दर्शनासाठी नेत आहे. म्हणून मी कुणालाही न सांगताना माझ्या मुलांना व माझ्या मिस्टरांना घेऊन आईच्या दर्शनासाठी गेले. हा निर्णय मी एकटीनेच घेतला होता, कारण माझ्या मिस्टरांना मला वाच माझे मिस्टर पूर्णपणे बरे झाले.
तिथून आल्यानंतर वायचे होते.
हा फार मोठा चमत्कार आहे माझ्या जीवनातला. आता मी महालक्ष्मी आईला मम्मीच म्हणते. तेव्हापासून माझ्या घरी काहीही होत नाही, बिमारही पडत नाही कोणीही. छोटे छोटे आजार येतात, परंतु असे काही घडत नाही की ॲडमिट होण्यापर्यंत वेळ येतच नाही. कितीतरी वर्षापासून आम्ही दवाखाना बघितलाच नाही आहे. एवढी कृपा माझ्या आईने माझ्यावर केली. आजही काही लोक विचारतात तुमच्या मिस्टरांना कुठे आराम लागलेला आहे, तेव्हा मी फक्त हसते. आज माझी मम्मी तिच्या जवळ आहे हे मला माहिती आहे, परंतु माझ्या जीवनात माझ्या मम्मीची जागा कोल्हापूरची महालक्ष्मी आईने घेतलेली आहे. महालक्ष्मी आई आज माझ्यासाठी पूर्ण नातेवाईक झालेली आहे. महालक्ष्मी आई देवी नसून ती माझी मम्मी बनलेली आहे. ही माझ्यासाठी फार गर्वाची गोष्ट आहे. मला हे माहिती आहे माझ्यासाठी महालक्ष्मी आई काही पण करू शकते आणि मी पण तिच्यासाठी जीवसुद्धा देऊ शकते. ती माझ्यासाठी चांगले करेल तरी चालेल किंवा वाईट करेल तरी चालेल. मी तिला आता कधीही सोडणार नाही. हा माझा जीवनातला मोठा अनुभव आहे. काही काही गोष्टीवर विश्वास करणे फार आवश्यक असतात.
जो मूर्खपणा मी करत होती ते तुम्ही करू नका. त्या शक्तीवर विश्वास नक्की करा. वेळ निघून गेल्यावर विश्वास केला तर त्या गोष्टीला काहीही अर्थ राहणार नाही. जिथे डॉक्टर हार मानतात, जिथे विज्ञान हार मानतात, जेव्हा आपल्यासाठी पूर्ण जे बंद पडतात तेव्हा आपल्यासाठी एक दरवाजा उघडला जातो, परंतु तो दरवाजा सर्वांना दिसत नाही. ज्या व्यक्तीला तो दरवाजा दिसला त्या मार्गाने तो व्यक्ती गेला तर त्याला काहीच कमी पडत नाही. जे होईल त्या शक्तीच्या इच्छेप्रमाणे होईल, तेच आपल्यासाठी चांगले असतात. आज एवढेच. माझा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. नमस्कार, जय लक्ष्मी आई.